Audio Jungle. Audio Jungle.
सर्वप्रथम घणसोलीतील सर्व नागरिकांना आणि इथे उपस्थित असलेल्या आमच्या पत्रकार बंधूंना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज भारतात सर्वात मोठा सण, खूप असे सण आहेत की त्याच्यातला एक मोठा सण म्हणजे दिवाळी सण आहे आणि तो अतिशय उत्साहाने, आनंदाने साजरा केला जातो. या उत्साहात सगळे अगदी लहानांपासून थोरांपर्यंत सगळे सहभागी होत असतात आणि आमचा कदम परिवार, त्यांना हा उत्साहाची अतिशय ओढ असते आणि दरवर्षी आम्ही आतुरतेने वाट बघतो तो दिवाळी या सणाची. या दिवाळी सणाचा उत्साह आम्ही साजरा करताना आमच्या परिसरातील सर्व लहान मोठे थोर सर्वच नागरिकांना आम्ही आमंत्रित करतो आणि त्यांच्यासह फटाक्याचा आनंद घेतो. आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगताना आपले आदरणीय लोकनेते गणेशजी नाईक साहेबांचा हा प्रचंड मताधिक्यांनी झालेला विजय आणि ह्या विजयात घणसोलीतील सर्वच नागरिकांचा असलेला महत्त्वाचा वाटा, त्याबद्दल मी घणसोलीतील सर्व रहिवाशांचे आभार मानतो आणि ही दिवाळी सण सर्वांना सुख शांतीचा, समृद्धीचा, चांगला आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि.